मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भामध्ये तुमचे पैसे 3000 रुपये आले नाहीयेत, तुमचा फॉर्म अजूनही पेंडिंग आहे, तुमचा फॉर्म अजूनही इन रिव्ह्यू आहे. ठीक आहे, ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले त्यांचे फॉर्म पात्र झालेले आहेत. ठीक आहे, तुमचा फॉर्म जर तिथं पात्र झाला नसेल तर त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेऊया. त्याचबरोबर काही अनेक महिला आहेत ज्यांचे फॉर्म डायरेक्ट त्यांनी रिजेक्ट केले आहे. रिजेक्ट केल्या संदर्भात सुद्धा अत्यंत महत्वाचा अपडेट आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल ताईंनो दादांनो नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करून द्या, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला हा बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा त्या ठिकाणी आपण लाईव्ह असू तुमच्यापर्यंत संपूर्ण हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय महत्वाचं असेल, लाडकी बहीण असेल, तसंच शेतकरी रिलेटेड काही योजना असेल, स्पर्धा परीक्षा रिलेटेड जे कुठले असणारे UPSC असेल, MPSC असेल, इतर सरळ सेवामध्ये असणारे ते संपूर्ण आपल्या या चॅनलवर घेतले जातात. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, या संदर्भात सुद्धा आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात सुद्धा सरकारचा निर्णय होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कशा संदर्भात शेतकरीचं जे आहे कर्जमाफी, कारण विधानसभा लवकर आहे, त्या सुद्धा तुमची विधानसभा जे आहे तर एक महिन्याने आता पुढे गेलेली आहे. तर आता राहिले ज्या महिला आहेत, कोणत्या महिला राहिले, किती महिला राहिलेत आणि एकंदरीत आतापर्यंत आलेले एकूण किती अर्ज आहे, तुमचा अर्ज अजूनही त्या ठिकाणी पेंडिंग आहे का, तुमचा अर्ज अजूनही अप्रूव्ह झाला नाही का, मला कमेंट करा त्या ठिकाणी. चला सर, पोर्टलवरचे फॉर्म केव्हा चेक केले जातील? MK वाले चालू आहे, पोर्टलवरचे फॉर्म चेक करणं सुरू आहे, परंतु संत गती आहे, कासवाच्या गतीने चालू आहेत, सच्याची गती अजून आली नाहीये. आल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की लवकर पोर्टलवरचे फॉर्म सुद्धा काय होणार आहेत, पात्र यादीमध्ये येणार आहे. ठीक आहे, चला ओके ओके घेतोय. चला MK वाले काळजी करू नका, पोर्टलवरले जे फॉर्म आहे ते फॉर्म सुद्धा आता पात्र व्हायला सर्वाधिक आहे. ज्या महिलांना 3000 रुपये आले आहेत लक्षात असू द्या, आता विरोधक सुद्धा असतील, सरकारमधले जे कोणी असतील त्यांचं म्हणणं आहे आम्ही 1500 रुपये तुम्हाला महिन्याला देतो, त्यामध्ये 3000 रुपये करणार. विरोधकांचं सुद्धा म्हणणं आहे आम्ही जर सरकारवर आलो तर त्या 1500 आम्ही 3000 करू, कोणी आपल्याला देणं घेणं नाहीये, 3000 करताय, महिलांना 100% फायदा होणार आहे. चला सर, जुलै नारी शक्ती दूत ऍप वर अप्रुव्हल डेट आहे 5/8/2024 ला, तरी सुद्धा 3000. बघा तुमची जी डेट आहे, डेट कधीची आहे, तर डेट तुमची 5/8 ला तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय, म्हणजे तुमचा फॉर्म 5 तारखेला त्या ठिकाणी काय झालेला आहे, अप्रुव्हल झालेला आहे 5 ऑगस्टला, आणि पैसे साधारणतः 31 जुलै पर्यंत आणि त्या संदर्भात 1 ऑगस्ट 2 ऑगस्ट पर्यंत आलेले आहे. तुमचा 5 ऑगस्टला आहे. काही महिलांचे जुलै महिन्यातले सुद्धा पैसे आलेले नाहीये. मग अनेक महिलांना सांगितलं जातं की तुमचं आधार स्टेटस आहे ते चेक करून घ्या. काहीला सांगितलं तर बँकेत तुमचं आधार स्टेटस चेक करा, तुम्हाला दिसत नसेल तर बँकेत जाऊन ते आधार जे आहे सीडिंग व्यवस्थित करून घ्या, असे सुद्धा म्हटले जातात. काही जण सांगतात की मोबाईलवर घर बसल्या तुम्ही आधार सीडिंग करू शकता, तर आधार सीडिंग मोबाईलवर घरी बसल्या होऊ शकत नाही, होत नाहीये. फक्त मोजक्या बोटावर, 5 बोट पाचच बँक आहेत, त्यामुळे बँकेतच जायचे तुम्हाला. आता दुसरे महिलांचे प्रश्न आहेत की मला पैसे आले, मेसेज आलाय, पण ती बँक माझी बंद पडली, म्हणजे ते अकाउंट माझं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, बंद पडलेलं आहे, मग त्यावेळेस मी काय करू? तर तुम्हाला सुद्धा सर्व प्रश्न तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. काळजी करू नका, फक्त आपला हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओला सर्वाधिक लाईक करत जा. ओके, आणि लाईक केल्यानंतर लगेच हा जो व्हिडिओ आहे सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून त्या ठिकाणी द्या. चला सर, अंगणवाडी फॉर्म भरला आहे पण अजून पैसे नाही आले, नाही आले. ओके, रोशनी आहे, अंगणवाडी फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रूव्ह झालाय एकदा चेक करा. त्या अंगणवाडी ताईला चेक करायला फॉर्म अप्रूव्ह झालाय का, झाला असेल तर कधी अप्रूव्ह झाला ती पण एकदा चेक करा. यास्मिनी पठाण, अप्रूव्हल झाला तरी पण पैसे नाही आले. हो, तर ते सांगतोय तुम्हाला, ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरी ज्या महिलेचे फॉर्म अपात्र झालेले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत, तर त्या महिलेला पैसे अजून आले नाहीयेत, पाठवले नाहीयेत. 1 कोटी 7 लाख सरकारचं म्हणणं आहे 5 लाखापर्यंत, 1 कोटी 5 लाख आम्ही महिलांच्या अकाउंटवर पैसे पाठवले. त्यातल्या अजून अशा महिला असतील 16-17 लाख की त्या महिलांना पैसे मिळाले नाहीयेत. कारण काय आहे बाबांनो, कारण त्यांचं काय झालेलं आहे, आधार सीडिंग नाही. आता दुसरा प्रश्न आहे की आधार सीडिंग दाखवत नाहीये, इनॲक्टिव्ह दाखवतोय, तर मग आम्ही त्यावेळेस काय करायचं की आम्ही SBI बँकेमध्ये गेलोय, काही दुसऱ्या प्रायव्हेट बँक आहेत त्यात गेलोय, तर ते आमचं आधार सीडिंग करून द्यायला नुसते कारण देत आहे, आज नेटवर्क नाहीये, आज साईटच चालत नाहीये. मग अशा महिलांनी पोस्टाचं अकाउंट डिजिटल आहे ते काढून घ्या. तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की ते पोस्टाचं जे डिजिटल अकाउंट आहे ते तुम्ही काढून घ्या. इंडियन पोस्ट पेमेंट बँक, ज्याला आपण IPPB म्हणतो, हे पोस्टाचं आहे. त्यांना सांगायचं की लाडकी बहिणी संदर्भात आम्हाला अकाउंट खोलायचं आहे ऑनलाईन अकाउंट आणि आम्हाला आधार सीडिंग करायची. ठीक आहे, ज्या कुठल्या महिला आता ऐकत असतील आणि तुम्ही ऐकत नसतील तर त्या महिलांना सुद्धा ताईनो दादानो तुम्ही नक्की त्यांना सांगा, अत्यंत महत्वाचं आहे. चला, महायुती सरकारचे आभार मानता. ओके ओके, हरकत नाही, तुम्हाला पैसे आले, welcome. ज्या ताईंना पैसे आले नसतील ताईंनो तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे, थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, काळजी करू नका, व्यवस्थित लेक्चर सुद्धा चालेल. ओके चला, सर नाही सर, माझं 7 ऑगस्टला अप्रुव्हल झाला होता तरी 17ला पैसे आले. बघा, एक भूषण रॉय आहे ज्यांनी कमेंट केली की माझा 7 ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झालाय तरीही मला पैसे आलेले आहेत. ठीक आहे, मग सरासरी जे पैसे आले तुम्हाला एक जुलै महिन्याचे आहेत, परंतु तुमचा जर 7 ऑगस्टला झालाय पैसे आले तर welcome, चांगली गोष्ट आहे. सर पोर्टलवरती एडिटचं ऑप्शन येते पण फॉर्म सबमिट परत होत नाहीयेत. बघा स्वामी माऊलीवाले एकदा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, बघा नेटवर्क प्रॉब्लेम असेल, त्या साईटचा प्रॉब्लेम असेल, थोडासा वेट करा, रिफ्रेश करा आणि पुन्हा प्रयत्न करा.
17 तारीख ऍक्सिस बँक मध्ये सीडिंग दाखवत आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला तरी पैसे आले नाहीये. 17 तारीख म्हणताय तुम्ही, 17 तारीख परब फॅमिलीवाले 17 तारीख म्हणताय. बघा 17 कोणती, जुलै महिन्या किंवा ऑगस्ट महिन्याची 17ला पैसे आले. सरकार तुम्हाला 17लाच पैसे पाठवणं होतं, परंतु 14 तारखेला पैसे पाठवले, 15, 16 आणि 17ला. ठीक आहे सर, पोर्टलवरती एडिट ऑप्शन आले, एकदा चेक करा, किंवा त्या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट होत नसेल तर त्याचा साईटचा प्रॉब्लेम आहे, थोडा वेट करा, 1-2 तास 3 तास, त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईटवर भेट द्या आणि रिफ्रेश करा. प्रत्येक एक 5-10 मिनिटांनी रिफ्रेश करत राहा. सर माझं कोटक बँकेमध्ये अकाउंट आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पैसे येतील का? हो, कोटकवाले बघा, कोटक बँक नाही, मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलं, कोटक बँक असेल, सहकारी बँक आहे, पतसंस्था सुद्धा असेल, परंतु त्या ठिकाणी तुमचं आधार सीडिंग असेल तर तिथंच पैसे येणार आहेत. तुम्ही समजा एखादं दुसरं बँक अकाउंट टाकले आणि आधार सीडिंग दुसरंच आहे, मग ज्या आधार सीडिंग तुमचं अकाउंट आहे त्याच अकाउंटला गव्हर्नमेंट कडून तुम्हाला पैसे येणार आहेत. चेक करा आधार सीडिंगच्याच अकाउंटला, तुम्ही दुसरं अकाउंट चेक करत असाल तर पैसे त्या ठिकाणी येणार नाहीत. आणि SMS सुद्धा तुम्हाला आलाय, जो तुमच्या बँकेला आधार सीडिंग बँकेला काय लिंक आहे त्याच मोबाईलवर तुम्हाला मेसेज आलाय. अनेक महिला आहेत त्यांना मेसेज आला नाहीये, कदाचित तुमचा मोबाईल नंबर बंद असेल, नेटवर्क नसेल किंवा चालू नसेल, जे कुठले प्रॉब्लेम असेल ते, परंतु पैसे आलेले आहेत तुम्हाला. आणि आपला मेन प्रॉब्लेम समस्या आहे पैसे येणे, पैसे आलाय मग तिकडे तुमचा मेसेज येऊ द्या न येऊ द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. ओके चला सर, आधार सीडिंग केलं आहे तरी पैसे नाही आले. बघा येतील पैसे, आधार सीडिंग नव्हतं तुम्हाला पैसे नाहीत. आज महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा पैसे आले. आता रक्षाबंधनाच्या दिवशी सरकारने तर तुम्हाला पैसे पाठवले नाहीये, 14 तारीख ते 17 तारखेपर्यंत सरकारने पैसे पाठवले, मग आज पैसे का बरं आले तुम्हाला? तर त्याचं कारण आहे तुम्हाला ऑलरेडी अगोदरच पैसे पाठवले होते, तुमचं आधार सीडिंग नव्हतं, जे ऍक्टिव्ह आज झालंय आणि आज तुम्हाला रक्षाबंधनाच्या सुद्धा पैसे आले. आणि सर्व बहिणीला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे चला, 13 ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे, पेमेंट कधी येईल? योगिता जैन शेलू. ओके बघा 13 ऑगस्टला तुमचा अप्रूव्ह झालाय ना, तर योगिता तर तुमचं साधारणतः एक 27 तारखेला पैसे येतील. ज्यांचे फॉर्म 17 तारखेपर्यंत, 1 ऑगस्ट ते साधारणतः 17 ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म काय झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, अप्रूव्ह झाले, त्या सर्व महिलांना पैसे कधी येतील रे बाबा ताई दादांनो? 17 ऑगस्टला. 17 ऑगस्टला त्यांना पैशाचा नवीन जो टप्पा असणार आहे तो 17 ऑगस्टचा असणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे चला, आणि लाईक करून द्या सर्व, तुम्ही जेवढे ताईनो दादानो लाईव्ह आहात, आपला हा व्हिडिओ आला की पटकन दिवशी लाईक करून द्यायचं. दुसरी गोष्ट, तुमचेच जे काय तुमचे कॉन्टॅक्ट असतात व्हॉट्सअपला, तर त्या सर्वांना आपला व्हिडिओ शेअर करत जा. ज्यांना पैसे आले नाही त्यांना सुद्धा शेअर करत जा आणि आले त्यांना सुद्धा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला महिला रिलेटेड ज्या काही योजना असतील, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा UPSC असेल, MPSC त्यांचे सुद्धा या चॅनल संपूर्ण व्हिडिओ घेतला, शेतकऱ्याच्या काही योजना असतील त्या सुद्धा. ठीक आहे, चला. सुरेश आहेत जे म्हणतात 30 जुलैला फॉर्म भरलाय मी, 5 ऑगस्टला तो अप्रूव्ह झालाय, 16ला बँक आधार सीडिंग झालाय, अजून पैसे आले नाही. सुरेश, येतील पैसे, काळजी करू नका. फॉर्मचं तुम्हाला स्टेटस जे आहे ते अप्रूव्हल असणं गरजेचं आहे आणि ज्यांनी आता वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे त्यांचे सुद्धा फॉर्म अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली आहे. 18 तारखेपासून अप्रूव्हल व्हायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. बघा किती तारीख, 18 तारखेपासून. ठीक, तर बघा या ठिकाणी तुमचं आधार सीडिंगचं स्टेटस असं ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ऍक्टिव्ह दिसतंय इथं, हा इथं बघा कॉंग्रॅच्युलेशन दिसतंय तुम्हाला आणि इथं ऍक्टिव्ह दिसतंय. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक ज्या ज्या महिलेचं झालंय, आज रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा अनेक महिलांना पैसे आले. त्याचं कारण एकमेव आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी त्या महिलांचं अकाउंट ऍक्टिव्ह झालेलं आहे, म्हणजे आधार लिंक ऍक्टिव्ह झाले, आज तुम्हाला पैसे आले. पैसे कधी पाठवले सरकारने? 14 तारखेला, 15 तारखेला, 16 आणि 17 तारखेला, असे एकंदर 4 दिवस सरकारकडून पैसे पाठवले, ते तुम्हाला आज आले असतील. आज नव्याने कुणाला पैसे पाठवले नाहीये, 18 तारखेला सुद्धा नव्याने कुणाला पैसे सरकारकडून पाठवण्यात आले नाहीये. सरकारचं नियोजन आता याच्यानंतर 10 दिवसानंतर म्हणजे 17 ते 10, 27 तारखेला सरकारकडून नियोजन आहे परत नवीन पैसे पाठवण्यात. आता नवीन पैसे कुणाला आहेत बाबांनो? ज्या महिलेना पैसे आले नाही त्याच महिलेना. आणि अजून एक सांगतोय बघा, ज्या महिलेना पैसे आले परंतु तुमचं बँक अकाउंट बंद पडलंय, लवकर जा ते बँक अकाउंट चालू करून घ्या, पैसे तुम्हाला येऊन जातील. चला, आधार लिंक आहे पण अजून पैसे आले नाही. चला, सायलेंट गर्ल वाले आहेत आणि फॉर्म सुद्धा अप्रुव्हल, पैसे आले नसतील तर वेळ करा, तुम्हाला पैसे येऊन जातील, काळजी करू नका. सर अकाउंट नंबर चुकलाय पण दुसरे अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे तर त्यांना पैसे आले. ओके ओके सोनल, काय झालं बघा, आता एक नवीन ट्विस्ट आहे की तुम्ही एखादा अकाउंट नंबर जोडलाय तिथं फॉर्म भरताय, लाडकी बहीणचा फॉर्म भरलाय, अकाउंट नंबर समजा एखाद्या बँकेचा दिलाय, तो अकाउंट नंबर चुकलाय किंवा IFSC code चुकलाय किंवा बँकेचं नाव चुकलं किंवा तुमचं नाव चुकलंय, हरकत नाही, काहीही चुकू द्या, ज्या बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे त्या बँकेत DBD जिथं आहे तिथं तुमचं पैसे येतील, काळजी करू नका. काही चुकू द्या, बँके रिलेटेड काही चुकू द्या, परंतु तेच जर अकाउंट तुमचं आधार सीडिंग असेल तरी पैसे येतील. सर अकाउंट नंबर चुकलाय पण दुसऱ्या अकाउंटला आधार कार्ड आहे, चला सोनल चालतंय, काळजी अजिबात करू नका. KYC बघा, हा घेतोय कमेंट घेतोय तुमच्या, अजिबात काळजी. बँक आधार लिंक ऍक्टिव्ह झालं आहे, 31 जुलैला अप्रुव्हल आहे. अर्चना, 31 जुलैला अप्रुव्हल आहे, तुम्हाला पैसे येणं अपेक्षित होतं, यायला पाहिजे होते. एकदा चेक करा बॅलन्स, SMS check करा, कारण तो 31 जुलैला ज्या महिलेचे फॉर्म अप्रुव्ह झालेत ना, तर सरकारकडून पैसे पाठवण्यात आले असतील. आता त्याच्यात तुम्हाला पाठवलेच नसतील तर शक्यता नसतील आले, परंतु एकदा जे आधार लिंक आहे, आधार सीडिंग जे तुमची बँक आहे त्या बँकेचे एकदा बॅलन्स चेक करा किंवा तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलाय का तो सुद्धा एकदा चेक करून घ्या. आणि सर्वजण जेवढे लाईव्ह आहेत ताईंनो दादांनो, तुम्ही इतके जण लाईव्ह असताना आपल्याला लाईक करत नाही. व्हिडिओ आपला सुरू झाला की पटकन दिवशी लाईक करून द्या. ताईंनो दादांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, पटकन दिवशी लाईक करून द्या. सर्वचे सर्वजण जेवढे आहेत तेवढे जण लाईक करून द्या. ठीक आहे, चला ठीक आहे, ठीक आहे, चलो चलो ठीक आहे, घेतोय तुमच्या कमेंट पण घेतोय, काळजी करू नका, सर्वांचे घेतोय. पोस्ट मध्ये अकाउंट ओपन केला आहे, 2 दिवस झाले, अजून आधार सीडिंग स्टेटस नाही दाखवत. बघा अभि काही पोस्टाचं 2 दिवसात अकाउंट होतं, ठीक आहे, परंतु काही वेळेस सुट्ट्या मधला काळ असतो तो जर सोडून दिला तर 2 दिवस किंवा हार्डली 3 दिवस किंवा 4 दिवस लागतात. परंतु इतर बँकेपेक्षा पोस्टाचं तुमचं जे खातं आहे सेव्हिंग अकाउंट पोस्टात काढू नका, ते खातं लवकर इतर बँकेपेक्षा पटकन हार्डली जास्तीत जास्त जर म्हटलं तर 4 दिवस, कमीत कमी म्हटलं 2 दिवस, 2 ते 4 दिवसात ते अकाउंट ऍक्टिव्ह होऊन जात. ढोले रोशन आहेत जे म्हणताय मी 31 जुलै 2024 ला फॉर्म भरला आहे आणि तो फॉर्म माझा 6 ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे आणि पैसे आले 14 तारखेला. बघा, एक ढोले रोशन आहे ज्यांचं म्हणणं आहे मी 31 तारखेला फॉर्म भरलाय आणि तो फॉर्म भरलाय आणि अप्रुव्हल झालाय तुमचा 6 ऑगस्टला अप्रुव्हल झालाय आणि तरी पण त्यांना पैसे आलेले 14 तारखेला. बघा, म्हणजे एकंदरीत यांनी असं काही रेशो ठेवला नाहीये, परंतु सरकारचं म्हणणं होतं आम्ही 1 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान ज्या महिलेने फॉर्म भरले, ज्यांचे फॉर्म पात्र झाले त्यांना पैसे पाठवू. आणि आता डोले रोशन यांची कमेंट आहे की माझा फॉर्म एक 6 ऑगस्टला पात्र झाला होता, अप्रुव्हल झाला होता आणि मला 14 तारखेला पहिल्या दिवशी पैसे आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत सरकारचं तसं काही नाही, परंतु तुम्ही तुमचं बँकेचं जे काय स्टेटस आहे, आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे ते अत्यंत महत्वाचं चेक करून घ्यायचं. ठीक आहे, इथं तुम्हाला सविस्तर आधार सुद्धा दिलेला आहे, कळतंय का? हा, एकदा चेक करा आणि तुम्हाला तुमचा SMS check करा आलेला आहे का, नसतील तर वेट करा, तुम्हाला पैसे पाठवलेच नसतील सुद्धा करणार आहे. चला, पूजा आहे, बँक सीडिंग 3 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, पण नारी शक्ती दूत ऍप मध्ये केलेले फॉर्म मध्ये दिसत नाहीयेत, प्लीज हेल्प. फॉर्म अप्रूव्हल झाले ना 3 तारखेला, तर नारी शक्ती दूत ऍप तुम्ही ओपन करताय ना पूजा, तर रात्रीच्या वेळेला ओपन करा, एक रात्रीच्या 12च्या नंतर आणि सकाळी 7 चालू. संख्या कमी असते ऍप यूज करणाऱ्यांची, त्यामुळे ऍप व्यवस्थित पूर्णपणे चालतं. तुम्हाला फॉर्म दिसत नाही तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमचा फॉर्म आहे तिथं कुठं जाणार नाही, सेफ आहे. त्या नारी शक्ती दूत ऍपचाच प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्हाला दिसत नाही, त्यामुळे घाबरू नका. व्हिडिओ लाईक करा. तुम्ही एवढे जण लाईव्ह असताना लाईक करायचं मला इतक्या वेळ सांगायची गरज पडली नसावी.
चला ठीक आहे. आधार लिंक आहे का तुमचं? ओके. 5/8/2024 ला वेदांत आहे, त्यांची कमेंट आहे, पैसे नाही आले, आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे. 5 ऑगस्टला फॉर्म भरलाय, ठीक आहे, त्यांचे नाही आले. परंतु आता दुसरी आपण कमेंट आताच घेतली, त्यांचं म्हणणं आहे की मी 5 ऑगस्टला माझा जो फॉर्म आहे तो पात्र झालाय आणि तरी मला पैसे आलेले आहेत. बघा 5 ऑगस्टचे 2 फॉर्म आहेत, पैसे आले पैसे नाही आलेले. एकदा तुम्ही तुमचा आधार सीडिंग स्टेटस चेक करून घेत जा, त्याच्यावर तुम्हाला पैसे येऊन जातील, काळजी करू नका. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठीक आहे. Sonali Bagul, okay, welcome welcome. Bhausaheb Pawar आहेत जे म्हणताय मला 20 दिवस झाले आहेत सीडिंग करून, अजून त्या ठिकाणी सीडिंग झालं नाहीये. बघा भाऊसाहेब पवार, मला कमेंट करा तुमची बँक कुठली आहे, बँक कुठली आहे तुमची, बँक कुठली आहे मला कमेंट करा. तुमचं सीडिंग झालं नाहीये, ती बँक कुठली आहे, बँकेचं नाव कमेंट करा, घेतोय मी तुमची कमेंट सुद्धा. ऋतुजा थोरात आहे जे म्हणताय सर माझा आईचा 7 ऑगस्टला अप्रुव्हल झाला होता, बँक डिटेल SBI चं दिलं होतं, पण ऍक्टिव्ह IBP ला दाखवत आहे सीडिंग, पण अजून पैसे नाही आले. पोस्टाचं अकाउंट आहे ना तुमचं? बघा इंडियन पोस्ट पेमेंट बँक ज्याला आपण म्हणतो IPPB, हे अकाउंट पोस्टात खोलायचंय. इथं अनेक महिलांचे पैसे आलेले आहेत. त्याच यूज साठी असेल तर हरकत नाही, करून घ्या, पटकन दिवशी करून घ्या. ठीक आहे. आणि शिक्षक भरती असेल तुमची, इतर सरळ सेवा भरती असेल तर आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ज्या ऍपची आपण लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते ऍप डाउनलोड करायला लावा. तुमचे कोणी सहकारी असतील, MPSC करत असतील, UPSC करत असतील, इतर सरळ सेवा करत असतील, पोलीस असेल, तलाठी असेल, ठीक आहे, तर त्यांना हे ऍप आहे डाउनलोड करायला लावा. बँक आधार लिंक आहे, बँक सीडिंग वेगळं आहे का? बँक आधार लिंक आहे. बघा आधार लिंक तुम्ही फोन पे, गुगल पे आधार लिंक वरच काढतात, परंतु आधार सीडिंग एकाच बँकेला होत असतं. त्यामुळे आधार सीडिंगचं स्टेटस कसं चेक करायचं या अगोदरचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, जो अपलोड केलाय मी, तो व्यवस्थित पूर्णपणे प्रश्नाला उत्तर दिले जातील, काळजी करू नका. सर एक दिवसात आधार सीडिंग होते स्टेट बँक ऑफ इंडियाची. बघा वेदांत आहे ज्यांचं म्हणणं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया अर्थात SBI एका दिवसामध्ये त्या ठिकाणी काय होते, सीडिंग होते. परंतु इथं एवढ्या कमेंट आहेत, एवढं त्या ठिकाणी मला व्हॉट्सअपचे मेसेज आहेत, तर SBI ला त्या ठिकाणी आम्ही सीडिंग करतोय, खूप दिवस लागताय, 8-10 दिवस झाले आमची सीडिंग झालेली नाहीये, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, नेटवर्क नाही म्हणतायत. ठीक आहे, चला वेदांतला भेटा त्या ठिकाणी, वेदांतची कमेंट बघा. 17 ऑगस्टला सीडिंग प्रोसेस झालं, कधी मिळणार पैसे? 17 ऑगस्टला झाले नाही, येतील ना रोशनी, रोशनी देसाई पैसे येऊन जातील, काळजी करू नका. 27 आता सरकारने 1 कोटी 5 लाख महिलांना पैसे पाठवले, त्यात तुमचा नंबर नसल तर तुम्हाला 27 ऑगस्टला पैसे येतील.
भाग्यश्री अडसूळ आहे ज्या म्हणताय खूप दिवस झाले मी फॉर्म भरलाय, माझा फॉर्म अजूनही पेंडिंग आहे. आता खूप दिवस म्हणजे साधारणतः किती, 1 ऑगस्ट झालाय का, 1 ऑगस्टला फॉर्म भरलाय का, 5 ऑगस्टला भरलाय, किती तारखे, 10 दिवस झाले, 15 दिवस झालेले आहे. आता तुमचे जर एवढे दिवस झाले असतील तर सहसा आहे वेबसाईटवरले जे फॉर्म आहेत आता अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण काल सुद्धा मी तुम्हाला जे काही व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन माहिती दिली आहे त्यात तुम्हाला स्टेटस दाखवलं आहे ऑनलाईन, ज्याने फॉर्म भरलाय वेबसाईटवरून त्या सर्वांचे फॉर्म आता अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. ओके, महाराष्ट्र बँकेत येऊन जातं भाऊसाहेब पवार, महाराष्ट्र बँक आहे का बघा. मग काय करा तुमचं, तिथं तुम्ही आधार सीडिंग करताय, होत नसेल ठीक आहे, पोस्टाचं खातं करून घ्या, 2 ते 4 दिवसात तुमचं आधार सीडिंग होऊन जातं. हा, आणि महाराष्ट्र बँकेचे मला खूप कमेंट आहेत की होत नाहीये, खूप दिवस झाले, तर तुम्ही काय करा पोस्टाचं जा, पोस्टाचं अकाउंट खोलून घ्या, सेव्हिंग अकाउंट काढू नका पोस्टाचं, पुन्हा पुन्हा सांगतोय पोस्टाचं सेव्हिंग अकाउंट काढू नका, काढू नका म्हणजे तिथं आधार लिंक होत नाही म्हणून म्हणतोय काढू नका, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आदिवासी लुक सर आमचं फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, आधार लिंक पण आहे, तरी पैसे नाही आले, सेंट्रल बँक ऑफ इंडिया. चला आदिवासी लुकवाले सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे पैसे येतील, 3000 रुपये ज्या महिलांना आले त्यांचा प्रश्न मिटलेला आहे, ज्यांना नाही आले त्यांच्यासाठी आहे. आणि यातले अजून काही असे असतील की ज्यांना 27 तारखेला सुद्धा पैसे नसतील आले तर तुम्हाला पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये 4500 रुपये एकत्रित तुमच्या अकाउंटवर येऊन जातील. फक्त बँकेचं स्टेटस चेक करायचं, आधार सीडिंग आहे का, ठीक आहे. फेस चेक आहे जे म्हणता IBP चालतं ना, IPPB Indian post payment bank हे अकाउंट चालतं, याच्यामध्ये पैसे अनेक महिलांना आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा येतील, आता आलेले असतील हरकत नाहीये, तुम्हाला सुद्धा जे पैसे ते येऊन जातील. आता तुम्ही सर्व लाईव्ह आहात ताईंनो दादांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या लवकर, पट लाईक म्हणलं की सर्वांनी लाईक करून द्या, कारण लाईक करायचं एवढे जण तुम्ही लाईव्ह आहात आणि एकही लाईक नाही असं करायचं नाही, लाईक पटकन दिवशी आपलं लाईक करून द्यायचं, ठीक आहे. चला सर 1 ऑगस्टला फॉर्म भरलाय, अजून पेंडिंग दाखवत आहे, दाखवत वेबसाईट फॉर्म भरलाय ना, पेंडिंग आहे, स्टेटस चेक करा, आज स्टेटस चेक करून घ्या, स्टेटस चेंज झाले, काल 18 तारखेला स्टेटस चेंज झाले, आज सुद्धा स्टेटस चेंज झालेले आहे. महेश महाजन हाय, चला सर फॉर्म 26 जुलैला भरला होता, जो 7 ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे आणि 14 तारखेला मला पैसे आले. ज्ञानदा आहेत इंकर जे म्हणताय मी 26 जुलैला फॉर्म भरला, जो माझा 7 ऑगस्टला अप्रूव्हल झालाय आणि मला 14 तारखेला पैसे आले. ओके, welcome welcome, तुम्हाला पैसे आले अगदी बरोबर, चला welcome. Cooperative bank आहे चालेल का? चैतन्य बिर्ला, कुठलीही बँक चालते, फक्त त्या बँकेला तुमचं आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. कोऑपरेटिव्ह असू द्या, पतसंस्था असू द्या, चालते आता.
फॉर्म अप्रुव्हल झाला आहे 2 ऑगस्टला, पैसे नाही आले. पैसे नाही आले त्यासाठी झाले, फक्त तुम्हाला सांगतोय की बँकेला आधार सीडिंग आहे का चेक करा. आता संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित आहे तरी पैसे आले नसतील तर तुमचे पैसे तुम्हाला 27 तारखेच्या नवीन जो टप्पा असणार आहे गव्हर्नमेंट कडून त्या टप्प्याला पैसे होऊन जातात. ठीक आहे, थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तुम्हाला सुद्धा येत असेल, काळजी करू नका, होऊन जाईल क्लिअर सर्व. ठीक आहे, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत कमेंट करा आणि अजून तुमचे काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा आणि लाईक करून द्या. पटकन दिवशी आपला हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओला सर्व ताईनो दादांनो लाईक करून द्या. चला 15 ऑगस्टला फॉर्म भरला, अजून पेंडिंग दाखवत आहे. बालासाहेब तुम्ही 15 ऑगस्टला फॉर्म भरलाय, महिलांनी 1 ऑगस्टला फॉर्म भरलाय, त्यांच्या अजून पेंडिंग आहे होती. प्रत्येकाचे फॉर्म आहेत ते चेक करणं चालू आहे. जो काही टेक्निकल स्टाफ आहे त्यांच्याकडून त्यांचं स्टेटस चेंज करणं चालू आहे. लक्ष्मण चव्हाण तुम्हाला भेटले नाही ते भेटतील तुम्हाला सुद्धा. चला तुम्हाला पण नाही आले तर सर्वांना पैसे येतील. चला, मेरा आधार कार्ड सेटिंग के लिए दिया है, बैंक में कितने टाइम लगेगा? स्टेट बैंक सीडिंग के लिए बघा, स्टेट बँकेचं आता एक कमेंट आली, एक दिवसात होतंय म्हटले तर सरासरी तुम्हाला जे आहेत तर वेळ लागतो. त्याच्यामुळे म्हटलं मी तुम्हाला सीडिंग करायचं असेल ना तर सरळ सरळ पोस्टामध्ये जा. हार्डली 2 दिवस किंवा जर अजून दिवस जास्त लागले तर 4 दिवसामध्ये पोस्टाच्या बँकेमध्ये तुमचं जे आहे सीडिंग लवकर होऊन जातं. चला हाय विठ्ठलराव हाय. चला चला प्रियंका आहेत, प्राजक्ता आहे जे म्हणताय माझे स्टेट बँकेमध्ये आहे, मी 10 जुलैला फॉर्म भरला आहे, पैसे आले नाही. प्राजक्ता तुमचा अप्रुव्हल कधी झाला आहे तेवढं कमेंट करा. मी 16ला लिंक केला आहे, पैसे येतील का सर? 1 ऑगस्ट अप्रूव्ह आहे, तो येतील. आणि आता पैसे सर्वांना येणार आहे, परंतु तुम्हाला पैसे पाठवले सरकारने, तुमच्या काही कारणामुळे ते आले नसतील, आलेले आहेत पण तुम्हाला तिथे दिसत नसतील. त्याचं एकमेव कारण आधार सीडिंग आहे. दुसरं कारण आहे ज्या बँकेत तुमचे पैसे आले ती बँक सहसा तुमचं अकाउंट बंद झालेलं आहे, त्यामुळे अजून तुम्हाला मिळालं नाही, त्या बँकेत जायचंय तुम्हाला, मग ते जे अकाउंट तुमचं बंद झालंय ते ओपन करून घ्यायचं, एवढं काम करायचं. आणि ज्यांना आलेच नाहीयेत तर आशा सध्या ठेवू नका, कारण 1-2 दिवस तर 27 तारखेला तुम्हाला पैसे येऊन जातील. किती तारीख? पुढची शेवटची तारीख तुमची 27 तारीख असणार आहे, या 27 तारखेला तुम्हाला पैसे येऊन जातील. ठीक आहे. बँक ऑफ महाराष्ट्र सीडिंग किती दिवस लागतात बघा, शीतल चव्हाण बँक ऑफ महाराष्ट्राचे अनेक जणांचे आहेत, आम्ही कटाळो तिथं रोज जाऊन जाऊन, तरी या नेटवर्क प्रॉब्लेम आहे, काही ना काही त्या ठिकाणी कारण देत आहेत आणि आमचं आधार सीडिंग अजून झालेलं नाहीये. Okay Balasaheb thank you, welcome, सर्वांचं welcome. ताईंनो दादांनो आपला हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या सर्व ग्रुपला आणि लाईक करून द्या. चला नमस्कार सर, आमचे पण पैसे आले. Okay okay Prajakta Patil, Prakash Patil, okay welcome. चलो.
काही महिलांना ऑगस्ट मध्ये पैसे आले, माझ्या आईला का बरं आले नाहीये? वेदांत आले असतील, तुम्हाला आले आताच कमेंट केली तुम्ही. सर्वांना पैसे येतील, काळजी करू नका. ठीक आहे, चला मी थांबतोय. ताईंनो दादांनो काळजी करू नका. तुम्हाला पैसे आले नसतील तर काही जे कारण मी तुम्हाला सांगितले ते व्यवस्थित करून घ्या. त्याचबरोबर तुमचं आधार सीडिंग आहे का एकदा चेक करून घ्या आणि सर्व गोष्टी तुमच्या व्यवस्थित असतील तरी पैसे आले नसतील सरकारकडून तर लक्षात ठेवा तुमचा नंबर नव्हता, तुमचा नंबर 27 ऑगस्टला येणार आहे. 27 ऑगस्टला तुम्हाला सरकारकडून पैसे येणार आहेत. आधार लिंक पेक्षा आधार सीडिंग करून घ्या, आधार लिंक सर्वांचे असते. ठीक आहे चला, आणि ज्यांचे फॉर्म बघा इथे दाखवले का, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू आहेत आणि ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले, त्याचबरोबर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत त्यांना सुद्धा त्यांचे फॉर्म आता इथून पुढे पेंडिंग वाले इन रिव्ह्यू काळजी अजिबात करू नका. ठीक आहे, चला सर माझी सीडिंग पोस्ट बँक आहे पण ती फॉर्म भरताना ग्रामीण बँकेचा अपलोड केला आहे, माझे पैसे कोणत्या बँकेत येतील, जमा होतील? आनंद, ज्या बँकेला तुमचा आधार सीडिंग आहे त्या बँकेमध्ये पैसे तुमचे जमा होतील, काळजी करू नका. आधार सीडिंग ज्या बँकेत त्या बँकेत तुमचे पैसे येतात. चला, सविता शिंदे आहेत, मला पैसे आले म्हणतात, welcome. Anil Gavit आहेत, युनियन बँकेचे नाही आले येतील, युनियनचे सुद्धा येतील. सर एका रेशन कार्डवरील कितीही महिलांना चालत्यात, तुम्ही दोनच महिलांना सांगितलं होतं बघा. अक्षय शेळके, चला आले असतील तर अत्यंत महत्वाचं, छान आहे. ओके, बघा सांगितलं तुम्हाला एका रेशन कार्डवर अनेक महिला, परंतु सरकारने पुन्हा त्यात चेंजेस केला की दोनच महिला, तर तुमचे झाले असेल कोणाचे अप्रुव्हल तर चांगली गोष्ट आहे, आले असेल तर सुद्धा चांगली गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला ओके ओके ठीक आहे. थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम येते, आपण थांबूया इथं. त्यानंतर रात्री सुद्धा असणार आहे, रात्री साधारणतः एक 8:30-9च्या दरम्यान आपण लाईव्ह असतात. त्यातनं संदर्भात ज्यांना पैसे आले नाही त्याच्या अत्यंत महत्वाचे आता अपडेट आलेले जी इश्यू असेल आपल्याला रात्री 8:30-9 वाजता आपण घेणार, त्यावेळेस सर्वजण लाईव्ह येऊन जा. आणि आता जेवढे सध्या लाईव्ह.